लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवीन घरकुल अर्थात कुंभार येथील गोदुताई बिडी कामगारांना येथील संस्था पदाधिकाऱ्यांकडून विशिष्ट व्यक्तीलाच मतदान करा, अन्यथा येथील पाणी पुरवठा व स्वच्छता नियमित काम होणार नाही. तसेच नव्याने रेनगरमध्ये ज्यांनी आपलं नाव नोंदवलंय त्यांनी आमचं ऐकलं नाही तर तुम्हाला तुमचं घर लवकर मिळणार नाही अशी दंबाजी करून मतदारांना त्रास देण्याचा प्रकार घडत असल्याची माहिती भाजपाचे उमेदवार राम सातपुते व धर्मरक्षक अंबादास गोरंटला, नितीन बंडी आदी या ठिकाणी येऊन तक्रारदारांशी चर्चा केल्यानंतर वळसंग पोलीस ठाण्यातील पोलिसांना याबाबत लक्ष देण्याची विनंती केली.
मी आहे, मला सांगा, यांना काही सांगू म्हणजे तुम्हाला मला काय
त्यानुसार पोलिसांनी या ठिकाणी बंदोबस्त वाढवून मतदान सुरळीत होण्यासाठी प्रयत्न केले.
मतदारांसाठी काम करत होता. जास्तीत जास्त मतदार व्हावे म्हणून त्याची इच्छा होती. तो मतदार करताना ससाने म्हणून तो येऊन धमकी देऊन गेला आहे. मंदिराची जागा त्यांच्या संस्थेची आहे म्हणून तो असं काहीतरी बोलत गेला आहे. हे असं आम्हाला पटलं नाही आहे. कारण याच्यामुळं तो आता घाबरून आहे. त्याचे पुढचे काय त्याला काहीतरी झाले तरी जिम्मेदारी त्यांनी राहणार.
माझं नाव अशोक महाचन. गोदुताई बेडी घरकुलमध्ये आम्ही आज मतदान दिवशी सिले पाटण्याचे कार्यक्रम ठेवला होता. संस्थाचे लोक आले येऊन इथं ससाणे म्हणून येऊन इथं काय करायला तू, पालकमंत्री येऊन कानात काय सांगितलं तू, पालकमंत्री येऊन काय सांगितलं तर मग तू भाजपचं काम करायला ना, तुला बघतो आज एक दिवस तुझं असेल 364 दिवस मग आमचा तुला बघतो म्हणून धमकी देऊन गेला मला. ससाने मिलाने ससाने सांग त्यांचं नाव. मंदिरला एवढं मोठी जागा दिली तुम्ही लोकांना, त्यांना यांना आणतो इथं कुठल्याही पक्षाला बी आणतो, काय बी करतो. मंदिराची जागा आमच्या आहे, पाणीचा त्रास देतो, ते त्रास देतो, नेहमी हेच पोमा त्यांचं. काही की मोर्चाला आलं नाही तर पाण्याची वेळ त्रास देत आहे किंवा कुठल्याच कुठल्याही कारणाने आम्हाला नेहमी कंपल्सरी त्रासच देत आहेत त्यांनी.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.